महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. वारकऱ्यांच्या पायी दिंड्या पंढरपूर तसेच त्र्यंबकेश्वरच्या दिशेने दरवर्षी आषाढी एकादशी व संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेनिमित्त मार्गक्रमण करत असतात. येत्या पंचवीस जानेवारी रोजी संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा त्र्यंबकेश्वर येथे होणार आहे. अनेक दिंड्या ओझर मार्गे संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेसाठी त्र्यंबकेश्वर नगरीकडे रवाना होण्यापूर्वी ओझर व परिसरात मुक्कामी थांबतात. ओझर व परिसरात दिंड्यांचे आगमन झाल्याने वातावरण भक्तिमय झाले होते. ज्ञानोबा माऊली तुकाराम जयघोषाने ओझर नगरी दुमदुमून गेली होती. ओझर येथील जगदंबा वाहन बाजार येथे दौलत देवकर यांच्याकडे देखील दिंडीचे आगमन झाले होते. दिंडी पूजन दौलत देवकर यांनी सपत्नीक केले. गेल्या तीन वर्षांपासून त्यांचे वडील दगुजी मसू देवकर यांच्या स्मरणार्थ देवकर कुटुंबातील सदस्य दिंडी सेवा करतात. निफाड तालुक्यातील श्री क्षेत्र चंद्रमौळी संत उदासी महाराज आश्रम सराळे खुर्द ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडी ही गेल्या छप्पन वर्षांपासून अखंडपणे जात असते. ओझरमध्ये जगदंबा वाहन बाजार येथे आल्यानंतर त्यांना अल्पोपहाराची सेवा देण्यात आली. यावेळी जगदंबा वाहन बाजारचे संचालक दीपक जाधव, कुमार जाधव, रोहित शेटे यांचे तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे ओझर हॉस्पिटलचे डॉक्टर व संपूर्ण स्टाफ यांनी मार्गावरून येणाऱ्या सर्व वारकऱ्यांची तपासणी करून मोफत वैद्यकीय सेवा पुरवली. तसेच यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे एक पाऊल पुढे या पुस्तकाचे प्रकाशन वारकऱ्यांच्या हस्ते व ओझरमधील प्रतिष्ठित नागरिक व ओझर हॉस्पिटलचे डॉक्टर यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हो.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
आ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
आ ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ओ ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
आ ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम,
हो ज्ञानोबा माऊली तुकाराम,
वा वा वा.
आ ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम.